ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
अर्चना दत्तात्रय माने.
आपण राहायला कुठे आहात?
सातारा.
अ, आपल्याला काय त्रास होता?
मला पायाला मुंग्या येणे, दम लागणे, थकवा जाणवणे हा त्रास होता.
हा त्रास कशामुळे होत होता?
शुगर शुगरमुळेच.
आपण याच्यावरती काही उपचार घेतले होते का?
हो, गोळ्या चालू होत्या शुगरसाठी मला.
मग त्यांना काही फरक पडला?
शुगर कमी जास्त व्हायची फक्त. दुसरा त्रास होता तो तसाच होता.
ओके, म्हणजे पायात मुंग्या वगैरे येणे किंवा पाय दुखणे वगैरे हा त्रास आहे तसाच राहिला होता.
हो.
ओके, मग जेवणा अगोदरची त्यावेळी शुगर तुमची काय होती?
जेवणा अगोदरची दीडशेपर्यंत असायची, जेवणानंतरची दोनशेपर्यंत जायची.
जेवणानंतर दोनशेपर्यंत जायची. अ, आता हे जे आमच्या समर सोशल फाउंडेशनचे जे प्रोडक्ट आहेत, अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी, हे आपण कधीपासून घ्यायला सुरुवात केली?
दोन महिन्यापासून घेते हे प्रोडक्ट.
दोन महिन्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं?
दोन महिन्यामध्ये माझे जे त्रास होते, पायाला मुंग्या येणे, पाय दुखणे, ते कमी झालेले आहेत पूर्णपणे आणि शुगर लेवल माझे एकदम कंट्रोल आले आहे.
किती आहे तरी?
आता जेवणा अगोदरची एकशे वीसपर्यंत असते, शंभर ते एकशे वीसपर्यंत जाते जेवणा अगोदरची, आणि जेवणानंतरची एकशे तीसपर्यंत आहे.
ओके, आणि तुम्ही एच बी वन सी काढला आता?
आता एच बी वन सी माझा पाच पॉईंट नऊ आहे आणि अगोदरचा हे घे प्रोडक्ट वापरायच्या अगोदरचा एच बी वन सी सात पॉईंट आठ होता.
ओके, म्हणजे आता हे प्रोडक्ट तुम्ही खाल्यानंतर तुम्ही पूर्ण समाधानी आहात.
हो हो.
इतर लोकांना आपण काय सल्ला द्याल?
हे प्रोडक्ट जरूर वापरून पाहावे त्यांनी.
तुम्हाला विश्वास आहे इतर लोकांची सुद्धा शुगर कंट्रोलमध्ये येईल?
हो हो आहे. हो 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 हो.
ताई, हा व्हिडिओ आम्ही आता हे बनवतो आहे, हा व्हिडिओ आम्ही इतर लोकांच्यापर्यंत पोचवू शकतो का?
हो हो.
तशी आपली पूर्ण परवानगी असेल?
हो आहे.
Thank you, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.